मंडळी, पंढरपूरच्या विठोबा मंदिरात आज लाखो भक्त मुक्तपणे दर्शन घेतात. पण एक काळ असा होता जेव्हा विठोबाच्या मंदिरात जात नावाचं गेट होतं, जे उघडण्यासाठी एक शिक्षक माणूस उपोषणाच्या उंबरठ्यावर मरणासाठी उभा राहिला होता. त्याचं नाव होतं पांडुरंग सदाशिव साने, म्हणजेच आपले साने गुरुजी. ही गोष्ट आहे एका अपूर्व सत्याग्रहाची, ज्यात देवाचं दार सगळ्यांसाठी खुलं करायचं हे उद्दिष्ट होतं. आषाढी वारी चालू आहे आणि म्हणूनच या निमित्ताने आपण उलगडून पाहणार आहोत साने गुरुजींचं पंढरपूर मंदिर प्रवेश आंदोलन, ज्यामुळे अस्पृश्य समजल्या गेलेल्या लाखो भक्तांना मंदिराच्या दारापर्यंत पोहोचता आलं. मंडळी, 1946 साल, भारत अजून स्वातंत्र्य झाला नव्हता, पण स्वातंत्र्याचं वलय सर्व दूर पसरत होतं. त्या काळात महाराष्ट्रात एक लढा सुरू झाला, पण तो इंग्रजांच्या विरुद्ध नव्हता. तो लढा होता आपल्या समाजातल्या भेदभावाविरुद्ध. पंढरपूरचं श्री विठ्ठल मंदिर, ज्याला महाराष्ट्राचं हृदय म्हटलं जातं, जिथे तत्कालीन अस्पृश्य समजल्या गेलेल्या लोकांना प्रवेश नव्हता. हे भेद साने गुरुजींना असह्य झाले. गावागावात सभा घेत गुरुजी म्हणायचे, विठोबा समतेचा देव आहे, मग शूद्रांनीच यांच्या चरणावर डोकं ठेवू नये असं का? पंढरपूर मंदिर सर्वांसाठीच खुलं व्हावं म्हणून त्यांनी 1946 मध्ये उपोषणाची घोषणा केली. त्यांनी जाहीर केलं, पंढरपूरच्या विठोबा मंदिरात सर्व भाविक भक्तांना समान प्रवेश मिळावा यासाठी ते प्राणांतिक उपोषण करणार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार विठोबा हे समतेचं प्रतीक असून त्यांच्या चरणावर कोणीही डोकं ठेवू शकतं, मग जातीय रूढींमुळे कोणाला रोखणं हे धर्मविरोधी आहे. 4 नोव्हेंबर 1946 रोजी कार्तिक एकादशीच्या दिवशी त्यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलं, ज्यात स्पष्ट शब्दात त्यांनी मंदिराच्या व्यवस्थापकांना आवाहन केलं, सर्व लेकरांना देवाजवळ येऊ द्या, तोपर्यंत मी उपोषण करेल. गुरुजींच्या या निर्णयाची दखल घेतली गेली. सेनापती बापट, SM Joshi, Achyutrao Patwardhan, Nana Patil यांच्यासह अनेक समाज सुधारकांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांनी साने गुरुजींना उपोषणाआधी महाराष्ट्रात प्रचार यात्रा करण्याचा सल्ला दिला. हरिजन मंदिर प्रवेश मंडळ स्थापन करण्यात आलं. हरिजन सेवक संघाने पुढाकार घेतला आणि 7 जानेवारी 1947 पासून साने गुरुजींचा दौरा सुरू झाला. मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद अशा अनेक जिल्ह्यात त्यांनी 400हून अधिक सभा घेतल्या. प्रत्येक सभेला हजारोंचा जमाव.
त्याच वेळी 10 लाख लोकांच्या स्वाक्षऱ्या घेण्याची मोहीम चालवण्यात आली. गुरुजींच्या या आंदोलनात तुकाराम महाराज, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, कुशाबा तनपुरे महाराज यांचं सक्रिय समर्थन लाभलं. आचार्य अत्रे, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वामी सहजानंद यासारख्या विचारवंतांचा पाठिंबा लाभला. समाज सुधारकांच्या समवेत वारकरी संप्रदाय, शाहिरी पथक आणि सामान्य लोकही या लढ्यात बळ देऊ लागले. हे आंदोलन एक सामाजिक जागृतीचं वादळ बनलं होतं. अखेर 1 मे 1947 रोजी साने गुरुजींनी पंढरपूरला जाऊन चंद्रभागेच्या वाळवंटात उपोषण सुरू केलं. तेव्हाच सनातन मंडळींनी गुरुजींच्या विरोधात सभा घेतल्या. जाओ साने भीमा पार, नहीं खोलेगा विठ्ठल द्वार, अशा घोषणा देण्यात आल्या. पुरोहित वर्ग, बडवे, शंकराचार्य यांच्यासह अनेक धार्मिक संस्थांनी साने गुरुजींच्या उपोषणाला विरोध केला. सनातनी मंडळी, धर्मगुरू आणि परंपरेवर विश्वास ठेवणारे वारकरी यांच्यात एक अभद्र युती झाली. गांधीजींनी तार पाठवून गुरुजींना उपोषण थांबवायला सांगितले. विनोबा भावे यांनीही पत्र लिहिलं, पण गुरुजी म्हणाले, कायदा होईल तेव्हा होईल, पण मी समाजाच्या हृदयाला स्पर्श करू इच्छितो. माझं उपोषण हा एक आत्मक्लेश आहे. मला हृदयाचा कायदा पाळायचा आहे. हे विधान समाजाच्या मनात खोलवर रुचलं. उपोषणाच्या काळात बडवे मंडळींनी एक विचित्र हास्यास्पद दावा केला. त्यांनी महापूजेच्या वेळी मंत्र म्हटले आणि देवाचं तेज एका घागरीत बंद केलं. घागर विठोबा असं या विठोबाचं नाव पडलं. मंदिरात आता देव नाही, तो आमच्या घागरीत आहे असा दावा होता. दुसरीकडे न्यायालयीन प्रक्रियेद्वारे 5 सदस्यीय बडवे कमिटीनं मंदिर उघडण्याचं समर्थन केलं, पण 88% बडवे आणि काही धर्मपंडितांनी याला विरोध केला. तरीही न्यायालयाने विरोध फेटाळला आणि 30 ऑक्टोबर 1947 रोजी सर्वांसाठी मंदिर खुलं झालं. त्या दिवशी हजारो भाविकांनी, अगदी अस्पृश्य समजल्या गेलेल्यांनी विठोबाचं दर्शन घेतलं. ही एक ऐतिहासिक क्रांती होती. साने गुरुजींच्या आंदोलनात पुढचा टप्पा म्हणजे स्मारक. 75 वर्षानंतर 2022 मध्ये तनपुरे मठात त्यांच्या उपोषणास्थळी स्मारक उभारण्यात आलं. राष्ट्रसेवा दलाचे राजाभाऊ औसक, बद्रीनाथ महाराज तनपुरे, प्राचार्य चैत्रा रेडकर, डॉक्टर मोरे यांच्यासारख्या व्यक्तींनी स्मारक उभारणीत मोलाचं योगदान दिलं. स्मारकात गुरुजींचा पुतळा आणि लढ्याचे चित्रदृश्य देखील पाहायला मिळतात. पण मंदिर प्रवेशाचा लढा इतक्यावरच संपला नाही.
1985 मध्ये राज्य सरकारने मंदिराचा ताबा घेतला. बडवे उत्पात यांनी न्यायालयात धाव घेतली. 2014 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मंदिराचा पूर्ण ताबा राज्य सरकारकडे दिला. मात्र सध्या डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सरकारला मंदिर ताब्यात ठेवण्याचा अधिकार नाही असा दावा केला आहे. या याचिकेवर सुनावणी सुरू आहे आणि निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. या सगळ्या संघर्षाचा गाभा आहे समतेसाठीचा आवाज. आषाढी वारीच्या निमित्ताने साने गुरुजींचा हा लढा आपल्या स्मृतीत असला पाहिजे, कारण विठोबाचं मंदिर खुलं करणं हे केवळ दार उघडणं नव्हतं, तर मन उघडण्याचा प्रयत्न होता. आणि म्हणूनच साने गुरुजींची ही क्रांती अजूनही आपल्याला थेट भिडते, कारण त्यांच्या आर्त हाकेला ओ देत अखेर घागरीतला विठोबा मुक्त झाला आणि आपल्या भक्तीच्या मायेसाठी पुन्हा विटेवर उभा राहिला. आषाढीच्या निमित्ताने आपण इतिहासातील अशाच पाऊलखुणा घेऊन वेळोवेळी भेटत राहू. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं काय महाराष्ट्र. जय हरी विठ्ठल.